चिप्सच्या पॅकेटमध्ये कोणता गॅस भरला जातो? A nitrogen, B butane, C helium, D oxygen.
Hold me close till I get up. Time is barely on our side.
या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए नायट्रोजन. नायट्रोजन हा निष्क्रिय गॅस आहे, त्यामुळे चिप्स खराब होण्यापासून वाचतात आणि कुरकुरीत राहतात, म्हणून हा गॅस वापरला जातो. पुढचा प्रश्न, बद्रीनाथ मंदिर कोणत्या राज्यात आहे? A Gujarat, B Uttarakhand, C Tamil Nadu, D Maharashtra.
Till my shadow turns to sun rays. And
या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी उत्तराखंड. बद्रीनाथ मंदिर हे उत्तराखंड राज्यातील चमोली जिल्ह्यात स्थित आहे आणि हे चार धामांपैकी एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. पुढचा प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कोठे आहे? A New Delhi, B Kolkata, C Mumbai, D Bengaluru. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी मुंबई. पुढचा प्रश्न, ATMचा फुल फॉर्म काय आहे? A any time money, B automatic transfer machine, C automated teller machine, D auto transaction machine.
Echoing around these walls, fighting to create a song.
या प्रश्नाचे उत्तर आहे option C automated teller machine. पुढचा प्रश्न, फेसबुकचा मालक कोण आहे? A Mukesh Ambani, B Bill Gates, C Ratan Tata, D Mark Zuckerberg. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी मार्क झुकरबर्ग. पुढचा प्रश्न, भारतातील राष्ट्रगीत कोणी लिहिले आहे? A Mahatma Gandhi, B Rabindranath Tagore, C Bal Gangadhar Tilak, D Pandit Nehru. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी रवींद्रनाथ टागोर. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली महिला पंतप्रधान कोण होती? A Pratibhatai Patil, B Indira Gandhi, C Sonia Gandhi, D Sushma Swaraj. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी इंदिरा गांधी. पुढचा प्रश्न, जय हिंदचा नारा कोणी दिला होता? A Mahatma Gandhi, B Subhashchandra Bose, C Bhagat Singh, D Mangal Pandey.
या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी सुभाषचंद्र बोस. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या किती पत्नी होत्या? ए 2, बी 5, सी 8, डी 12. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी 8 पत्नी. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूण 8 पत्नी होत्या. यामध्ये सईबाई मुख्य पत्नी होत्या आणि सोमबाई, पुतळाबाई, सकवारबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई, गुणवंताबाई आणि सूर्यबाई यांचा समावेश होतो. त्यांचा विवाह राजकीय, सामाजिक आणि राजघराण्यांशी संबंध प्रस्थापित करण्यासाठी केला गेला होता. पुढचा प्रश्न, जनगणमन हे राष्ट्रगीत कोणत्या भाषेत लिहिलं गेलं आहे? ए हिंदी, बी इंग्रजी, सी बंगाली, डी संस्कृत. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी बंगाली. मित्रांनो, तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे बरोबर माहीत होती हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नव्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.